मिरज मतदारसंघाला मिनी पाकिस्तान म्हणणाऱ्या आमदार सुरेश खाडेंचा जाहीर निषेध हिंमत असेल तर राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवावी भीम आर्मीचे जयलाभ शेख मिरज मतदारसंघ हे राखीव मतदारसंघ असून आमदार सुरेश खाडे यांनी बेताल वक्तव्य करून संपूर्ण मिरज मतदारसंघातील मतदारांचा अपमान केलेला आहे आपण जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम भीम आर्मी संवेदन रक्षक बलातर्फे निषेध व धिक्कार करतो सुरेश खाडे यांनी जे आमदारकी भोगत आहे ते निव्वळ आणि निव्वळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देणगी आहे व संविधानाची देण आहे आणि हे सुरेश खाडे यांना विसर पडलेला आहे कदाचित मंत्रिमंडळामध्ये स्थान हो हत निराश न मिळाल्यामुळे हातबल भरकटलेले सुरेश बेताल वक्तव्य करून संपूर्ण मिरज मतदारसंघातील गुणागोविंद राहणाऱ्या हिंदू मुस्लिम दलित यांच्यामध्ये तिरस्कार द्वेष मस्तर गृहणा व मनामध्ये वीज कालवण्याचं काम करत आहे की काय हे तपासणे देखील गरजेचे आहे सुरेश खाडे यांनी मिरज मतदारसंघाला मिनी पाकिस्तान संबोधल्याने या वक्तव्याचा निषेध करावे तेवढे थोडे आहे सुरेश खाडे यांनी संपूर्ण मिरज मतदारसंघाच्या जनतेशी माफी मागावी भी, अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने आमदार सुरेश खाडे यांच्या कार्यालयावर तिरडी मोर्चा काढणार असे जयलाब शेख म्हणाले मिरजेला मिनी पाकिस्तान म्हणणाऱ्या आमदार सुरेश खाडे यांचा भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने जाहीर निषेधवर देखा मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांनी निव्वड परिसिद्धीसाठी काहीतरी म्हणून एखादा समाजाला टार्गेट करण्याचं हे काम करायला खरोखर हे निषेधार्थ आहे कारण सुरेश खाडे हे ज्यावेळी आमदारकीची शपथ घेत असताना संविधानावर हात ठेवून शपथ घेतलेली आहे आणि हे आमदारकी जे मिळाले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देणगी आहे त्यांना ही देणगी विसरलेलं आहे वाटतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्यात पोचलेले नाही कारण आपण दलित समाजाचे आहेत दलित समाजांचा फार मोठा उपकार बाबासाहेबांनी फार मोठा उपकार केलेला आहे दलित समाजावर आणि दलित समाजाला उपकार करतानाच बाबासाहेबांनी भोजनावर सुद्धा उपकार केलेला आहे कारण बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे या संविधानाच्या आधारावर आपण आमदार झालेले आहेत आणि आपण मिरजेला मिनी पाकिस्तान म्हणताय अरे ला का अरे आपल्याला लादलाद जा आहे की नाही अरे आपण काय बोलताय काय भान आहे की नाही हां एक जबाबदार व्यक्ती असून आपण बेजाबदारपणाने बोलताय अरे आपण कर्तृत्वात लोकांमध्ये जावा असं तर वादगार व्यक्त करून मिरजेमध्ये नुसतं प्रसिद्ध मिळवायचे आहे अरे मै मिरज शहर हे दलित मुस्लिम हिंदू मुस्लिमांची ऐक्याची प्रतीक म्हणून अख्ख्या भारतात अख्ख्या जगामध्ये खार्जी आहे आज दुधात साखर म्हणून आता आम्ही इथे हिंदू मुस्लिम दलित इथे राहत असताना आपण केलेले वक्तव्य खरोखरच आहे विचार करण्याची वेळ लावणारी ही वेळ आहे तर आपण लोकांनी याचा विचार करावा आणि समस्त मिरजकर लोकांची आमदार सुरेश खाडे यांनी माफी मागावी आणि असल्या स्थाना असले, असले वक्तव्य करणाऱ्या लोकांना विधान विधानसभेमध्ये यांना जागा असता कामा नाही राज्यपालाने आपल्या विशेष अधिकाराचा वापर करून यांची आमदारकी रद्द करावी कारण यांचं वक्तव्य हे फार वेगळ्या वळणावर लिहून जाऊन मिरजकरांच्या मनामध्ये रोष निर्माण केलेला आहे आणि आम्ही समस्त भारतीय या घटनेचा निषेध करतो या वक्तव्याचा निषेध करतो आणि सुरेश खाडे यांनी राजीनामा देऊन परत या मिरज मतदारसंघामध्ये उभा राहून निवडून येऊन दाखवावे एवढंच मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान